नमस्कार, मी सुनीता, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. थंडीचे दिवस सुरू झाले की आपण डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू वगैरे बनवत असतो, पण आज मी तुम्हाला ड्रायफ्रूटचे लाडू बनवून दाखवणार आहे. विशेष म्हणजे हे लाडू बनवण्यासाठी आपण साखर किंवा गुळाचा अजिबात वापर करणार नाही. हे शुगर फ्री लाडू असणार आहे, त्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते सुद्धा हे लाडू खाऊ शकतील. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवण्यासाठी मी इथं एवढे सारे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. त्याचबरोबर हे काही तेलबिया घेतलेले आहेत ज्या की आपल्या तब्येतीसाठी खूप फायदेशीर आहेत. हे लाडू बनवण्यासाठी आपण साखर किंवा गूळ वापरणार नाही, म्हणून मग गोडीसाठी मी दोनशे ग्रॅम खजूर आणि पन्नास ग्रॅम अंजीर घेतला आहे. अंजीर आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे आणि खजुराचं देठ काढून आतलं बी काढून घ्यायचंय आणि खजूर जरा दाबून घेतलाय. हवं तर तुम्ही खजूर कापून घेतला तरी चालेल. त्यानंतर हे वन फोर्थ कप साजूक तूप घेतलं आहे. आपण कमीत कमी तुपाचा वापर करणार आहोत. चला आता आपण पुढची प्रोसेस पाहूया. कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं. तूप वितळलं की यामध्ये शंभर ग्रॅम बदाम रोस्ट करायचे. बदाम आपल्या बुद्धीसाठी खूप फायदेशीर असतो. यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रोटीन असतं. तर दोन तीन मिनिट बदाम भाजल्यानंतर यामध्ये पन्नास ग्रॅम काजू, पन्नास ग्रॅम अक्रोड आणि पंचवीस ग्रॅम पिस्ते घालायचे. एखादा ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही. दोन तीन मिनिट हे भाजल्यानंतर यामध्ये one fourth cup pumpkin seeds, दोन चमचे सूर्यफुलाचं बी, दोन चमचे टरबूजाचं बी, दोन चमचे जवस हे सर्व घालून एक दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाले तर ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि याला जरा थंड व्हायला ठेवूया. त्यानंतर कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं. त्यामध्ये दोन चमचे खसखस आणि दोन चमचे तीळ चांगले मंद गॅसवर भाजून घ्यायचे. खसखस आणि तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतं. ज्यांना झोपेचा त्रास आहे, झोप येत नाही, त्यांच्यासाठी खसखस वरदान आहे. असा तडतड आवाज येऊ लागला की यामध्ये पन्नास ग्रॅम सुकं खोबरं घालायचं. ओलं खोबरं वापरू नका, नाहीतर लाडू जास्त दिवस टिकणार नाही. खोबरंही आपल्याला हलक्याशा सोनेरी रंगावर भाजून घ्यायचंय. पाहू शकता खोबरंही भाजले तर ते आपण काढून घेऊया. इकडे ड्रायफ्रुट्सही थंड झाले आहेत तर ते कट करून घेऊया. हवं तर तुम्ही ड्रायफ्रुट्स आधी कट करून घ्या आणि नंतर भाजले तरी चालेल, पण हे मिक्सरला फिरवायचं नाही, कारण मिक्सरला फिरवले की ते खूप बारीक होतात, त्याला क्रंच राहत नाही. त्यामुळे ड्रायफ्रुट्स असे कट करूनच घ्या. आता कढईमध्ये अर्धा चमचा तूप घालायचं. त्यामध्ये बारीक कापलेले अंजीर चांगलं परतून घ्यायचं.
अंजीर जरा सॉफ्ट झालं की ते काढून घ्यायचं. त्यानंतर परत अर्धा चमचा तूप घालायचं. आता तुपामध्ये हे दोनशे ग्रॅम खजूर घालूयात. खजूर चांगला सॉफ्ट होईस तर परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. हे पहा, खजूर छान सॉफ्ट झालाय. तर आता गॅस बंद करूया. आता एका मोठ्या परातीमध्ये कट केलेले ड्रायफ्रूट्स आणि सीड्स घेऊयात. त्यानंतर हे अंजीर आणि खोबरं, खसखस, तीळ वगैरे सर्व काढून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये हा खजूर घालायचा. पाव चमचा वेलची पावडर घालायची आणि हे चमच्याने चांगलं मिक्स करायचं. खजूर खूप गरम आहे त्यामुळे आधी चमच्यानेच मिक्स करा. हाताला सोसवेल इतपत थंड झाल्यानंतर हे हाताने एकजीव करून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे लाडू बांधायचे. आपण गूळ किंवा साखरेचा पाक बनवला नाही, नुसत्या खजुरामध्येच हे लाडू बनवतोय, त्यामुळे थोडं दाबूनच बांधावं लागतात. खजूर स्वीटनेसचं तर काम करतंच, त्याबरोबरच ते बाइंडिंगचं सुद्धा काम करतं. खजुरामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स चांगले मिळून येतात. तर असा हा आपला लाडू तयार झाला आहे. तर मी अशाच पद्धतीने बाकीचे लाडू बनवून घेते. तर ड्रायफ्रूटचे सर्व लाडू बनवून तयार झाले आहेत. महिना दीड महिना हे व्यवस्थित टिकतात. याला फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. ज्यांना high blood pressure, sugar, thyroid, कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे लाडू खूप फायदेशीर आहेत. तसंच ज्यांना डोकेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखीचा त्रास आहे त्यांनी हे लाडू आवर्जून खावेत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत stay happy, healthy and fit. Bye bye.